क्रिकेट म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे स्टेडियम, विराट कोहलीचं दमदार फिनिश, धोनीचा कूल अंदाज आणि अर्थातच बाउंड्री, सिक्स, विकेट्स. तर प्रत्येक बाउंड्री, सिक्स आणि विकेट नंतर त्या टीमच्या अमेझिंग कामगिरीचं सेलिब्रेशन करण्यासाठी स्टेडियममध्ये थिरकणाऱ्या चीअरलीडर्स सुद्धा. पण कधी विचार केलाय का की या IPL cheerleaders कोण असतात, त्या कुठून येतात, त्यांचा पगार किती असतो? आणि अशीही अफवा आहे की त्यांचा पगार हा तर अंपायर पेक्षा सुद्धा जास्त असतो. पण खरंच त्या अंपायर पेक्षा जास्त कमवतात का? आणि त्यांची ग्लॅमरस लाईफ नेमकी कशी असते ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सध्या IPL सुरू आहे आणि आपण सगळेच रोज मॅचेस एन्जॉय करतोय आणि आपापल्या फेवरेट टीम्सना सपोर्ट सुद्धा करतोय. पण IPL म्हणजे केवळ क्रिकेट नाही, तर तो एक एंटरटेनमेंटचा महासोहळा असतो असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. आणि जसं आपण आपल्या घरातून सुद्धा आपल्या फेवरेट क्रिकेटरनं उत्तम खेळल्यानंतर सेलिब्रेशन करतो, तसंच सेलिब्रेशन प्रत्येक बाउंड्री आणि सिक्स विकेट नंतर स्टेडियममध्ये सुद्धा होत असतं. आणि त्यासाठी प्रेक्षकांसोबतच प्रत्येक चौकार, षटकार नंतर स्टेडियममध्ये एनर्जी निर्माण करण्याचं काम करतात त्या आपल्या या चीअरलीडर्स. हो ना? पण या मुली म्हणजे चीअरलीडर्स या काही केवळ नाचणाऱ्या मॉडेल्स नाहीयेत बरं का, तर त्या असतात प्रशिक्षित, शिस्तबद्ध प्रोफेशनल डान्सर्स. आणि त्यांचं एकमेव काम असतं ते म्हणजे प्रेक्षकांना आणि टीमला मोटिवेट करणं आणि IPL ला एक झगमगती ओळख देणं. पण कुठून येतात या चीअरलीडर्स असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. बऱ्याच लोकांना वाटतं की या मुली भारतातून असतात, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या मोस्टली परदेशी असतात. अनेक IPL संघ आपल्या संघासाठी चीअरलीडर्स परदेशी डान्सर्स भाड्याने आणतात. America, Europe, Russia, Brazil, Australia अशा अनेक देशांमधून या डान्सर्स भारतात येतात आणि IPL मध्ये धमाल करताना दिसतात. तर काही संघ सध्या भारतीय चीअरलीडर्सना सुद्धा संधी देत आहेत. विशेषतः पुणे, दिल्ली आणि बँगलोर सारख्या शहरांमधून येणाऱ्या डान्स अकॅडमीच्या कलाकारांना सध्या संधी दिली जाते. बाय the way, cheerleaders होणं म्हणजे काही फक्त डान्स येणं नाही बरं का. खरं तर त्यांची सुद्धा ऑडिशन म्हणजे निवड प्रक्रिया असते. सुरुवातीला ऑडिशन घेतलं जातं आणि त्यात डान्स स्किल्स, प्रेझेन्स, स्माईल आणि एनर्जी या सगळ्यांचं परीक्षण केलं जातं आणि त्याचं मूल्यांकन करून त्यानंतर त्यांचे इंटरव्ह्यूज घेतले जातात, ज्यात स्टेजवरती काम करण्याची त्यांची मानसिक तयारी, वेळेचं बंधन आणि पब्लिक फ्रेंडली वागणूक हे सगळं पाहिलं जातं. कारण हे काम खूपच प्रोफेशनल आहे. तर काही मेंटल आणि फिजिकल टेस्ट सुद्धा घेतल्या जातात आणि या सगळ्या टेस्टमधून सिलेक्शन झाल्यानंतर त्यांना आपण IPL मध्ये टीमसाठी चीअर करताना पाहतो. तर आता तुमचा प्रश्न असेल की या चीअरलीडर्स रंगीबेरंगी ग्लॅमरस कपडे घालतात, तर त्या कपड्यांचा खर्च कोण करतो? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे की टीमचे स्पॉन्सर. हो, ESPNच्या रिपोर्टनुसार चीअरलीडर्स जे कपडे घालतात, वापरतात, त्याचा खर्च हा स्पॉन्सर कंपन्या करत असतात. त्यांच्या युनिफॉर्म, कॉस्ट्युम वरती आपल्याला मोठमोठ्या ब्रँडचे लोगोज दिसतात. तर याचं कारण म्हणजे हे कपडे सुद्धा ब्रँड प्रमोशनचं साधन असतं. टीमच्या कलर, ब्रँडिंग आणि स्पॉन्सरशी डिस्कस करून टीम मॅनेजमेंट आणि डिझायनर एकत्र येऊन त्यांचे कपडे डिझाईन करत असतात. चला तर आता मुख्य मुद्द्यावरती येऊया, तो म्हणजे त्यांचा पगार. तर या चीअर लीडर्सचा पगार किती असतो याचं उत्तरही सांगते. चला तर आता मुख्य मुद्द्यावरती येऊया, तो म्हणजे त्यांचा पगार किती असतो ते सुद्धा सांगते. IPL cheer लीडर्सना एका सामन्यासाठी 20,000 ते 40,000 पर्यंतचं मानधन मिळतं. पण प्रत्येक टीमच्या चीअर लीडर्सचा पगार हा वेगवेगळा असतो, कारण तो अवलंबून असतो त्या टीमच्या बजेटवरती, त्या परफॉर्मर्सच्या अनुभवावरती आणि संपूर्ण हंगामासाठी करार झालाय की काही सामन्यांसाठी यावरती. याचं उदाहरणच द्यायचं झालं, KKR cheer लीडर्सना 25,000 रुपये इतका प्रति सामना मानधन देतो, तर मुंबई इंडियन्स 20,000 रुपये प्रति सामना मानधन देतो, चेन्नई सुपर किंग्स 17,000 रुपये प्रति सामना मानधन देतो. आणि जी एखादी टीम फायनल पर्यंत जाते त्या टीमच्या चीअर लीडर जवळपास 4 लाखांपर्यंत कमवू शकतात. पण अंपायर पेक्षा त्यांचा जास्त पगार असतो हा विषय नेहमी चर्चेचा असतो. तर चीअर लीडर्सना मिळणारा पगार हा IPLच्या अंपायर पेक्षा कमीच असतो. पण गंमत म्हणजे काही टीम्स मधील अनुभवी चीअर लीडर्सना एका सामन्यात अंपायर इतकं किंवा कधी कधी त्याही पेक्षा जास्त मानधन मिळू शकतं. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की अंपायर हे BCCI अंतर्गत अधिकृत कर्मचाऱ्यांप्रमाणे असतात आणि त्यांना अधिक शाश्वत आणि वर्षभर चालणारा पगार असतो. तर चीअर लीडर्सचं काम हे इव्हेंट बेस्ड असतं. बाहेरून पाहताना आपल्याला या चीअर लीडर्सची लाईफ ग्लॅमरस वाटत असते, पण ती खरं तर खडतर असते, कारण सतत परदेशी प्रवास, limelight, Instagram followers, brand deals यासाठी त्या प्रचंड मेहनत घेत असतात. प्रत्येक सामन्यापूर्वी अनेक तास प्रॅक्टिस, वेगवेगळी कोरिओग्राफी, थकवणारं शेड्यूल आणि सतत स्माईल ठेवण्याचा मानसिक ताण देखील असतो. त्यातच अनेकदा प्रेक्षकांकडून होणाऱ्या अयोग्य वर्तनाला देखील त्यांना सामोरं जावं लागतं. तरी सुद्धा प्रचंड मेहनत त्या घेत असतात. पण IPL नंतर किंवा अशा इव्हेंट्स नंतर त्या काय करतात, म्हणजे करिअरचं भविष्य काय? तर IPL मुळे चीअर लीडर्सना मिळतो एक मोठा प्लॅटफॉर्म. त्यानंतर त्यातल्या अनेक जणी पुढे जाहिराती, ब्रँड कॅम्पेन्स आणि इतर डान्स शो मध्ये सहभागी होतात. काही जणी पुढे नृत्य दिग्दर्शक किंवा फिटनेस ट्रेनर म्हणून काम करतात आणि काही जणी तर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून सुद्धा ओळख मिळवतात. तर मंडळी, क्रिकेटचं मैदान हे फक्त खेळाडूंसाठीच नसतं, त्याच्या प्रत्येक कोपऱ्यात मेहनती माणसं काम करत असतात. तर या चीअर लीडर्स म्हणजे त्याच मेहनतीचा, कलात्मकतेचा आणि प्रोफेशनलिझमचा एक सुंदर संगम आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या टीमची चीअर लीडर्स जास्त आवडते ते कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.